नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं आदरपूर्वक स्वागत करत आहे. दहा जून जागतिक दृष्टिदान दिन. एका दृष्टीमुळं बदलतं आयुष्य. Eye donation day Marathi speech हा घटक तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज आपण एक अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा विषय मी तुमच्यासमोर मांडतोय, तो म्हणजे जागतिक दृष्टिदान दिन म्हणजेच वर्ल्ड I donation day. दरवर्षी दहा जून रोजी हा दिवस साजरा केला जातो. उद्देश एकच, दृष्टीदानाविषयी जागृती निर्माण करणं आणि लोकांना नेत्रदानासाठी खरं तर प्रेरित करणं. मग दृष्टीदान म्हणजे तरी नेमकं काय? दृष्टीदान म्हणजे एखाद्याच्या मृत्यूनंतर त्याच्या डोळ्यांचे अर्थात कॉर्निया दान करणं, जेणेकरून अंध व्यक्तीला पुन्हा एकदा जग पाहण्याची संधी मिळू शकते. एक हे एक सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण यात आपल्याला काही गमवायचं नसतं, पण कोणाला जीवनाची नवी दिशा मिळते. मग जागतिक दृष्टीदान दिन का साजरा केला जातो? एक, नेत्रदानाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी. दोन, अंधत्वाचा सामना करण्यासाठी उपाय सुचवण्यासाठी. तीन, मानवतेचा दिव्य संदेश पसरवण्यासाठी. आज भारतात लाखो लोक अंधत्वामुळे जीवन जगण्याची लढाई लढत आहेत, पण यापैकी अनेक जण फक्त डोळ्यांची प्रतीक्षा करत आहेत. जर अधिक लोकांनी दृष्टीदानाचा निर्णय घेतला तर हजारो आयुष्य खरं तर बांधवांना उजळू शकतात. मग जागतिक दृष्टीदानाचा महत्त्वाचा विचार आपल्यासमोर मांडतोय की मरणानंतर आपलं शरीर जळते किंवा ते पुरले जाते, पण डोळे दान केल्यास कोणाचं आयुष्य उजळू शकतं हे आपण लक्षात ठेवा. दृष्टी हा देवाने दिलेला अमूल्य वर आहे. मृत्यूनंतर तो दुसऱ्यासाठी जिवंत ठेवणं हे खरं मानवतेचं काम आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या नातेवाईकांशी नेत्रदानाबद्दल बोला आणि त्यांना जागरूक करा. नेत्रदानासाठी नोंदणी करा आणि आपल्या मृत्यूनंतर सुद्धा कोणाचं आयुष्य उजळवण्याची संधी मिळवा. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, देह मरेल पण दृष्टी जगेल आणि कुणाच्या जीवनात प्रकाश फिरेल. जर हा संदेश तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दृष्टीदानाचा विचार खरं तर मित्रांनो आजच तुमच्या मनाशी पक्का करा, कारण झेपावणाऱ्या पंखांना क्षितिजे नसतात, त्यांना फक्त झेपेच्या कवेत येणारे आकाश असते. प्रबळ इच्छाशक्ती असणाऱ्या माणसांना असाध्य अशक्य असे शब्दच माहिती नसतात. परंतु मित्रांनो, अंधत्व व अपंगत्व या इच्छाशक्तीच्या मार्गात अडसर ठरू शकते. हिरवीगार हरितसृष्टी हिरवी म्हणजे नेमकी कशी आहे? अष्टाप्रहार गर्जना करणारा सागर निळा आहे. रंगीबेरंगी फुलपाखरे कशी दिसतात? यासारख्या अनेक सौंदर्यवादी गोष्टी अंधांना परक्या ठरतात. या गोष्टी पाहण्यासाठी अंधांना दृष्टी येणं आवश्यक आहे आणि खरं तर ती दृष्टी प्रदान करण्याचं पुण्यकर्म आजच आपण दहा जून जागतिक दृष्टीदान दिनाच्या निमित्तानं नेत्रदानाच्या माध्यमातून आपण सहज ते शक्य आहे, हेच या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे. पुन्हा एकदा आपली आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद. जय हिंद.